काय करावं बाई, कुठं गेलं हे चादड काय माहिती. हा दिलं घरच्यांनी डंगर गळ्यात घालून. माझं वय काय त्याचं वय काय, तरी मी नाही म्हणत होते. मा बापाला आहे ना भाड खायला लागती, मी तर म्हणते लेकीची भाड खातो म्हणून मला ना असा नवरा दिलाय करून. यानं भरले त्याच्या तोंडात पैसे. हा याचं काही उठतही नाही ना त्याच्यात बी, सारखं मुक्क गच पडेल. त्याच्याजवळ झोपावं बी ना तर ते तिकडं थोबाड करून झोपत. आता काय करू बाई, हा तर डोकंच काम करेना. त्याच्या पायी मा इच्छा मारायचं काम आलं ना. हा मला काय आहे का नाही, आता काय करावा. कुठं गेलं काय भया, ते तिकडं काय चाललंय? आज घरी कोणी नाही, चांगला मोका आहे तर चोका मारून घ्यायचा. चादड्याला तेवढंही समजत नाही. हा खुशाल तिकडं जाऊ राहिलं ते काय त्या ठकीच्या घराकडं. ओ इकडे या ना, तिकडे काय चालले तुम्ही? तुम्हाला काही अक्कल बिक्कल आहे का नाही?
अरे मला काल वडी ती.
इथं उभे राहा, अशी उभी राहा ना इड गचपडी घ्या ना.
हा हा.
हा मी काय म्हणते, हा रात्रीच झोपल्यावर तुम्ही दुसऱ्या आथरुणावर काहून कलटी मारी ते?
काय म्हणते? हा.
ती गोदडी काय शेजारी आथरून ठेवी त्या तुमची झक मारायला.
अरे गण मी नवीन अं, कवळी पोर केली म्हातारपणी, गण मला सोन्यासारखी दिली, पण तरी अरे पण ते मला होतच नाही ना रे.
हा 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 मग मग तुमचं कुठं दुखत दुखत कुठं तुमचं होत नाही?
हम्म.
मग लग्न कायला केलं तुम्ही? झक मारायला केलं का?
अहो नुसता आडूसा म्हणून अं, बुजगान म्हणून केलंय.
मग तिकडे दुसऱ्याच्या आयुष्याची बरबादी करायची होती.
अरे नको नको नको.
चला घरात आता, चला घरात लवकर. अ, चला ना, चला म्हणले ना मी.
अहो, नको नको. हा न- नको नको नको.
नाही नाही चला तुम्ही.
नको.
अहो चला ना भया, मला नाही माहित तुम्ही आलेच पाहिजे घरात.
नको नको. अरे आला येतो.
ऐका ना, चला ना हो.
अरे मला मूडच नाही रे.
अहो तुम्हाला नाही मूड पण
अरे बायको मला मूड नाही,
हा अहो पण माझ्या मूडचं काय करायचं मग मी?
मूड नाही मला. काय करायचं म्हणजे?
हा
मग बायको काल केली मी?
झक मारायला गेली तो बायको.
मी जातो आता.
ए बाबा कुठं चालला?
जातो जातो जातो.
हा आता का बाई मूड नाही. अहो पण मी काय करू माझ्या मूडचा आता? मला तर राहावं ना बाई, आता गण दोन हप्ते झाले तर आता मा माझ्याकडून काय राहावलं जात नाही. मी अं, पाहिन त्यावर पाहिन, नाही तर सरळ माहेराचा रस्ता धरीन. आता कायला झक मारायला त्या माहेराला कायला जाऊ, त्या बापाचं थोबाड पाहायला. माझं म्हणणं आहे इकडून इकडंच कुठं तरी निघून जावं कोणा माग तरी, कमीत कमी तो बाबा जीवाला तर सुख शांती देईन. बाया
ला
काय सक्कर बा बसले काय?
राम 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 राम.
काय करतो?
काय नाही बसलोय बा.
माझ्या आता माझ्या आता काय नाव तर नाही किती जाणार कार्यक्रम चालत असतो चळ चळा वाघ.
बायकोचं माझ झालं भांडण. अरे नवतरणी केली पण मला मूड नाही ना दादा.
मग म्हणणं म्हणजे का बरं
मला मूडच येणार. काय झालं? काय झाली भानगड कोणाला? बायको गंज वडी ती मला घरामध्ये दररोज.
तुला बायको उडी ती तरी तुला म्हणणे हा पहिल्यापासून आहे का आता झाले?
हा, मला मूडच येईना. काय भानगड? अरे आता झालं ही केल्यापासून रे. बायको वारली मग ही मागून कवळी पोर केली.
त्याला काही म्हणजे नजर बेदर तर नाही झाली?
आता काय सांगता बाबा, निशी बोरासारखी आळीच करून आणली.
काय कामाची
काय कामाची म्हणजे?
येर मस्त येर मस्त पाणी ताण वर लागली पण ते पाणी प्यायला भेटत नाही, पिता आहे ना.
अहो ताण लागली पण ते मला ते हेच हेच व्हाय ना हो. काय झालं असेल तर
तू हात्या घेतली हात्या लक्ष्मीचे रे
पण तू काय विलाज असेल तर कर ना दादा.
गेलाच काय त्याच्या आईला तुम्ही ना इतके बिनडोक माणसं माणसांना काहीतरी उद्योग करावं काहीतरी विचारावं कोणाला.
हम्म हा
तुला असं फांड फाना करशील ना साड्यावानी ताट होशील तू ताट असा असं डुलक्या हायशील.
हा मग दे ना.
खर्च आहे त्याला फुकट नाही.
अरे खर्च घे बाबा, पण मावाला नीट कर.
बाय पन्नास पन्नास रुपयाला एक गोळी, बायकोला एक गोळी घ्यायची तो एक गोळी घ्यायची.
असू दे.
तू तुला सांगतो तो पाणी टाकलं तरी गार होणार नाही, पाणी टाकलं तरी गार होणारच नाही.
बर. हा मग असंच झालं पाहिजे.
हा
नागोबा डुलायला लागला पाहिजे.
सकाळच्या पारी ना हागाच्या टायमाला तुला हात टेकून उठायला लागन असा पावर त्या गोळीमध्ये
हा मग तर लय बेकार आहे रे.
कमीच होणार नाही, असंच असंच राहणार ती, खाली होणारच नाही.
या या मग तर असंच पाहिजे.
आता होतच नाही असं काहीच नाही.
नाही नाही. अरे ती बळत वडी ती बाबा फार मान म्हणजे बा जुळजुळा झाला.
त्यांना फार मान टाकली का काही हाताना ओढून ताडून काही नाही.
वडू नाही व्हायना आणि काहीच व्हायना.
मग जाम पडलं जाम जाम पडलं.
अहो मी एक तर म्हातारा माणूस, म्हातारा माणूस तुम्ही सांगा का?
म्हाताऱ्याने ऐंशी नव्वद वर्ष पोतर तरी राहते. माझं माणूस म्हातारा झाला पण मन म्हातारा नाही. ते तो तो खेळ मनाचा आहे, मनाचा आहे.
अहो नाही नाही, आता मी हौसाना केली का नाही बायको?
हा
हा हौसाना पाखरू आणले पण त्या पाखराचं मनच हा त्याला खाद्य नाही त्या पाखराचा काय विषय काय?
हम्म त्याला दानच भेटा ना खायला. मी काय मानावर काढतो. ही गोळी ना लाली ही ला लांब कोळी तुझ्या बायकोला दे आणि ही गोल आहे ना तो खाय.
हा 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 बर बर करतो.
तुला सांगतो तू आहे ना तू आणि एखादा टाळजवळ ठेव घाम पुसायला, हटू शकत नाही तू रातभर.
हं. आयला आयला तो मरेपर्यंत नाव जरी विसरलो शिरपतराव यायला मग बोला म्हणून खरं मी मी
बायको सुद्धा मान्या बसते जाऊ दे आईला म्हातारा आहे पण म्हाताऱ्याला भरलाय चळ आता पाणी ठेम ठेम गळा तर काय सांगायचे
वर डा हो डागाला लागली इकडं.
बघा. माझ मग तुम्हाला जावा तुझा ना माझा जुळा पाणी ठेम ठेम गळ घ्या.
हा जुळ म्हाताऱ्याला भरलाय चळ
हा घे चांगली तुमसून आज जाऊ का मग?
घेतो. हा जाय जाय.
चांगला कार्यक्रम जात नाही की माझ्या पाहाला मागून कस काय होत.
ह बायको, होय.
काय आहे?
इकडे.
काय याचा मुर्दा बसावला, याचा काय झाला, याला काय रोग आला आता? काय झालं?
रो रोग नाही आला मला, काही नाही आला. मी आता एक प्रयोग केलाय.
कायचा? तिकडच आग लागू दे तो प्रयोगला.
अरे तू ऐक मावाला एवढ्या.
काय?
अरे मी एक प्रयोग केला मस्तपैकी. हे बाय, दोघांना दोन गोळ्या घ्या आणायला आणले.
कायच्या मारायच्या का? देऊन टाक एकदाच जीव.
अहो मारायचे नाही, आपल्याला पावर आला पाहिजे ना. मला येते का पावर? मला येते का पावर?
मग मला काय गोळीची गरज आहे? तुम्हाला गरज आहे गोळीची?
अहो तुला असली म्हणजे मग मला येईन ना पावर. मी एक घेतो आणि तू एक घे.
मग दोघाला आणल्या गोळ्या?
हा दोघांना आणले.
थांबा बरं, मग मी पाण्याची बाटली देते तुम्हाला.
हा दे.
गटकन गिळा पटकन.
हा.
हा गिळा पटकन.
अरे अरे मी म्हातारपणी केली की नाही बायको? केली की नाही?
बरं उपकार केले बाबा, तू आवर ना पटकन, मला दम निघाना ना बाबा इड.
अरे अरे कवळी कवळी पोर म्या काकडी आणली तुला, म्या गोळी आणली बाई.
आणि ती गोळी आणि इकडं, आणि तू पहिले गिळ गोळी, तुला करंट आलं पाहिजे.
हा मी घेतो तर.
मा काय नाही, तू असं लुळ आहे.
हा हा पण तू घे आधी, तू घे आधी.
मला काय नाही, मला पावर यायलाच आहे. मला लग्न झाल्यापासून पावर यायले मला.
तू अ बाय मी मी लबाडी करीत नाही या बाई, मला आणली आणि तुला आणली.
हा मग तू गिळ पहिले, तू एकदा घे, मी घेते.
तू तू घेत कर मग पाय पावर.
याचा मुर्दा पशिल्याचा
मग मग तू येईन माहीत असती, मग पाय म्हणशी कस काय म्हाताऱ्याला आला पवार. नाही जर सोळा वर्ष
मला मला पुढं घातल्याशिवाय ना तू मारायचाच नाही.
सोळा वर्षाच्या पोरावानी जर नाही तर तरी आली तर मग बोल म्हाताऱ्याला.
हा हा
वर ढगाला लागली कळ, म्हाताऱ्याला भरलाय चळ.
आवर पटकन बाबा आवर.
यायला खरंच गोळी बरं.
उठलं का?
उठलं बघ. जरा दमानं उठ का लगेच उठत का?
किती टाइम लागतो?
तूप घालायला लगेच रूप मागती तू.
उठलं का नाही
अरे
बाई?
अरे बायको, अरे काय गोळीचा पॉवर आहे
हम्म. काय हे?
तुला, लयच आला काय तू पॉवर महापासून?
हम्म.
हा
चला ना घेऊ ना करून.
अरे करून घेऊ पण जरा दमानं तर घेशील का नाही?
किती दमाने घ्यायचं आता?
अरे जरा दम धर बाई बायको.
मला दम मला दम नाही का ना?
अरे दम नाही निघाणार पण पाहू आता शिकतो गोळी घेतली, जरा दमादमानच ते चालत.
नाही ना, चला ना करू ना, चला ना.
चला पण.
असं आहे.
ओ बाई, हे तर झोपलं बाई आता ग. म्हणे मी लय पावर आणलं ना, आता पायन मा पावर, सोळा वर्षाचं पोरण. आता ग बाई, हे तर वरटिरे करून पडले. हा काय डोक्याला ताण झाला बाई, काय करावा. आ शिरपत भाऊजी तुम्ही या ना मध्ये या. कस काय येणं केलं तुम्ही आज?
हं?
कस काय आलेत?
आलो जोडदार का फिरत फिरत.
बसा ना, कडी लावत ना, लय वार येत, लय थंडी वाजू राहिली. हा
सारखं
बाया
हा का आपला.
काय बाई म्हणे दोन गोळ्या घेऊन आले होते ते,
हम्म.
मला एक चारली न स्वतः एक खाल्ली न काय झोपले. आता काय सांगावं तुम्हाला, आता मा दुखणं
झाला कार्यक्रम झाला मग.
तुम्हाला कस काय माहिती?
हं?
तुम्हाला कस काय माहिती?
तो परत ते परत झोपायचं मग कार्यक्रम करून झोपायचं.
हा बाई, काय कार्यक्रम आणि काय काय तो कार्यक्रम राहिला बाजूला, दुसरंच त्याच पांगा पांगी होती.
काय?
रात्रीच झोपलं ग तिकडं थोबाड करून झोपत होते. हा जसं लग्न झालं तसंच आहे, वासावर ठेवले नुसतं.
तो मला काय म्हणा, काय बायकोला बारी केली पण माझ्यानं काहीच व्हाय ना म्हणा. मग त्याला बोलले ती पावर
तुम्ही दिली होती का गोळी?
आलता का पावर त्याला?
पावर का? अव त्याचा असाही होत नाही ना असाही होत नाही.
अरे रे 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 रे,
हा त्याचं झोपतही नाही उठतही नाही, ते पडलं उताना तडक होऊन ती गोळी खाल्ली.
मग तो कसं काय होतो?
भाऊजी मी एक खरं बोलू का आता तुम्हाला?
हम्म.
आता बा तुम्ही जवळचे म्हणून मी तुमच्या जवळ मन मोकळं करीते, नाही तर मी कोणाला सांगितलं नसतं.
हम्म. हम्म.
मला आहे ना इतका मूड येतो, इतका मूड येतो, मला सहनच होत नाही. आता मला कोणीतरी भूक भागवली पाहिजे. ठीक आहे मी दम मारीन, पण याचं काय?
ती दम काढी ना.
हा
नाही तो वेगळं दुखणं मा वेगळं दुखणं.
ठीक आहे, मी मा मनाला समजावीन का बाई गपरा जाऊ दे, आपल्या नवऱ्यालाच गळू व्हायले, पण मग खालचीला काय सांगायचं?
हम्म. नाही ती कशी दम काढीन.
मग
तसं माही गमत झाली.
काय झालं?
जशी माय बायको गेल्यापासून आहे ना, हम्म, मला इतका मोडे इतका मोडे, पण मला ते भेटणंच असं वाटतंय ना.
हम्म
एखादी बाई जर भेटली ना, अशी तड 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 उडून गेलो का तर मग पण असं मला एखादं सामानच भेटणार. सामान जर भेटलं ना तुला सांगतो वहिनी, हं, त्याच्या तोंड वाटा फेस पाडीन मी.
हम्म भाऊजी
हा बाय, मी म्हातारा आहे, माझं मत थांबन, तो थांबन का?
नाही, तुमचा बाबूराव सारखा उड्या मारीत असन.
सारखा झोपा सारखा झोपा, तीन गोदड्या फाडल्या बाबूराव.
हम्म
मी नाही दुखी, तो लय दुखी, खूप दुखी, असा बाबूराव दुखी पाहतो.
डोकून पाहतो काय आहे का काय, परत पडून घेतो.
वाकू वाकू पाहत असन.
परत तास अर्धा तास झाला का.
भाऊजी मी काय म्हणते ते जाऊ द्या, आता बोलण्यात वेळ वाया नाही घालवायचं जास्त.
हम्म, हा, हम्म, हम्म.
हा बा, तुम्हाला बी अडचणच आहे आणि मला अडचणच आहे. हा तुमचंही होत नाही, माझंही दम काढीत नाही. हा
नाही तू काढ ती ती दम काढीत नाही.
हा तर मग मी काय म्हणते, तुमच्या बाबूरावला म्हणजे थंड वारं भेटेन एकदम. हम्म
हम्म, म्हणजे बाबूरावला हा हा हम्म.
हा त्याला
त्याला जंगल दाखवायचं, जंगल जंगल की मंगल दाखवायचं.
हा मग तो जरा जंगलात फिरून येईन. आणि मावाले पण आता इयर कोरडी पडेल, तिलाही पाणी भेटन.
हा, तिच्या ते जमन.
हा मग घ्यायचं करून.
लय मला जातो बोलायचं.
मग मग मी काय म्हणते,
हाय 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 हाय. आता नाही कळले का, आता लय झालंय. I I I.
ऐका ना, आथरून टाकू ना खाली.
आता लय दमलं, आता दम बसले का.
आता इड येऊ ताण तडक पडेल इड.
बिगर आथुराचं करीन, बिगर आथुराचं करी पण.
नको बाई, माझे कपडे घाण होतील बाई, नवी साडी घ्यायली काल.
हा आता आता आहे ना लागलं तर तू बस, माय मी आथरून घेतो सगळं टाकतो, सगळे पुढं पुढं माय मी करतो.
आवरा पटकन बसा ना तुम्ही.
I, I, I.
आ, चला. हम्म. मला आहे ना खरंच शिरपत्र मला तर लयच भारी वाट,
हम्म. हम्म.
मला खरंच लय भारी वाटतंय.
हम्म, मला काय थोडं भारी वाटतंय.
आ बस ना शिरपतराव.
हम्म, हम्म, तर नाही सोडणार तुला, आज वेळभर नाही सोडणार.
आ, नाही ना. न, असं काय करताय तुम्ही?
हम्म? हम्म?
आई गं.
कसं वाटलं?
आता शिक मा आत्म्याची शांती झाली बाई.
ऐ तुला आत्मा जाऊ दे, किती दिवसांना मा बापरावला ती भेटले.
मला तर खरंच लय भारी वाटलं.
हं? आता आता परत कधी
हं. आता आहे ना मी तुम्हाला सांगते, ते चादडं नसलं बी ना तर चालन, मी फक्त त्याच्या नावाखाली आणि तुमच्यावर राहीन.
मी तुला काय केलं तर तीन पोर काढतो, सोडणार नाही आता.
हा जाऊ दे, ते बरं आहे नावाला नवरा म्हणून.
हं?
पोरं जरी तुमचे असले ना तर मी म्हणून तुम्हाला काय म्हणले, तुम्ही म्हणे ते काही लावायची गरज आहे का? मला काय गरज आहे पाकिट बिकीट लावायची?
हा हा पाकिट पाकिट.
मग मला पोरं कशी होतील?
हा मी काय म्हणतो, पोरला ठेवतं नाव पट्ट्याचं करायचं.
मग
हा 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 काय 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 म्हणलं मी?
हम्म, मग आता खरंच शिरपतराव तुम्ही ना पठ्ठ्या मानून गेले मी तुम्हाला.
हं?
हा अशा दिसत ह्या, पण बाई मा कमराला कळ लागली पण तुमच्या लागा ना.
हं? मी मग त्यांना तोंड वाटत तरी आता लय दिवसाचा उपास होता, दोन चार दिवस जर उपास सोडला मग ना अर्धा तास तुला सोडणारच नाही.
हम्म. हा ना.
हं.
बरं मी काय म्हणते, हा
ते ठेकी म्हणजे ठेकी असं लय दिवसांना मला भेटलं आणि ठेकीचं माझा लपडं झालं.
हा
मग ते तीन पोरं कोणचे ठेकीला जाऊ एक दिवस रानात गाठ झाली ठेकीची, माई ठेकीला लय हौस आली अशी.
तुमचे हा हम्म.
जावा रानात धरली, पाठीला कातड नव्हतं राहिलं की पाठीला लाल झालं.
हा
हालून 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 घासून घासून मला म्हणते बाबा शिरपतराव तू काम लय अवघड.
हम्म.
पाठ लाल झाली तू डायरेक्ट.
तेव्हापासून ते रानात नाव घेत नाही. मग ते नको नको तुमच्या नादी लागून अवघड आहे.
हम्म हम्म हम्म.
हं? हो दे दे पण.
ए बाई आता नाही ग बाई, बस झाली माय पार जिरलीच आता, फाटली ना माय पार.
हं? फाटले.
मग
हं. आपण टाच बरोबर हातायचं नाही.
नको बाई आता, आता नकोच, संध्याकाळी करू आता.
हं? हं? तू तर फारच मांडी घालताय ना का?
सांग आग मारू राहिली आता, आग हो राहिली
हा पण निश्चिती झाली ना पण तिची
नीचे ती म्हणजे डायरेक्ट इथं आनंद भेटला इड.
त्याची नीती झाली, ती दुईची नीती झाली एकदम, दुईची नीती झाली फोल.
हम्म मग
आता काय नाराज.
काहीच नाही. संध्याकाळी या मग.
पण मी काय म्हणतो, आता परत कधी हं?
हम्म संध्याकाळी संध्याकाळी आ- आता मी काय म्हणते, तो उठन तो बा परत आपले करायचे वांदे होतील.
निश्चित ना? हं.
जा तुम्ही.
आ ते काय ते त्याच्यानं होतं नाही काहीच.
हम्म संध्याकाळी ना मस्त पातेलभर दूध तापून ठेवते मी तुमच्यासाठी. हा गोळी काय तुम्हाला गोळी लागते का?
हं, गोळी एक नाही ना तुला.
मला? हा मला आणा बाई गोळी, नाही तर मी दमच खाणार नाही.
हं?
लय बेकार आहे तुमचा बाबूराव, लय बाबू बाबा.
कस काय बाबर आपलं
एकदा जर मध्ये गेला तर लवकर बाहेर येत नाही.
घाम फोडतो का नाही?
घाम तुम्ही हा का घामच काढला या आता, नाही तर लगेच दुसऱ्याला लटकशन.
हा हा हं?
तुम्ही उठा.
मध्ये पप्पी मला जायचं ते ते- जाऊ का मग?
हम्म नाही जा.
आलो परत हा.
हम्म जा लवकर बाई. हम्म. बाई ग, जाऊ दे बाई, आत्म्याची शांती झाली. कुठं का ना खायला भेटलं ना, पोट भरलं म्हणजे बास. उठलं का?
अये, बाबा बाबा बाबा, लय गोळीचा लय पावर होता बाबा. यायला उठताना फार आळस आला बा मला. यायला.
हा ना,
बायको कसं काय झालं?
लय मस्त झालं बाई, असं आवडलं.
हा आवडलं का तुला? अरे गोळीचा इतका पावर होता, काय सांगू तुला.
हा मी काय म्हणते, ती गोळी ना बाई अशी भारी आहे ना, का तुम्ही काय करा माहितीये का, ती गोळी ना संग खिशातच राहून देत जा, नाही तर घेऊन या जा,
हं. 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 हां. हं. नाही नाही, आपण आता दररोज आणि जाऊ.
दररोज आणायची.
हा मग तुला पॉवर येईन आणि मला येईन.
हा मी तर सांगते असं,
मला तर ते समजलं नाही भाऊ काय झालं आणि काय नाही.
ते काय माहितीये का, तुमचा आहे ना सगळा जीव त्याच्यात आला होता.
हा म्हणून त्याच्यामुळे समजलं नाही का?
हा तुम्ही पडले होते तसेच, पण ते उभं राहिलं होत असं.
हा. तो तो बरोबर धरून ते केलं बुवा.
हा हा तुम्हाला सुद्धाच नाही कसं झालं आणि काय झालं.
मला सुधच नाही. हा.
बाय बाय बाय, मी आता काय सांगू तुम्हाला.
आता मी आवडीनं केली, माई हाऊस पुरी करतो.
जाऊन दे आता, मी म्हातारा आहे म्हणून, पण मावाली आशा ही पुरी कर.
हम्म.
अरे ही गादी कशी काय इकडं आली?
तुम्ही उड्या का मारू राहिले?
कोण?
गादी का?
कशी काय गेली ती तिकडं?
ते गादीवर आहे ना, ते काय झालं, आधी पलंगावर करीत होतो पण पलंग लयच खटखट खटखट वाजायला लागला.
हा. हा.
मग खाली आम्ही गादी टाकली, मग गादीवर केलं, मग परत तुम्हाला उचलून वर टाकलं मी.
एवढी हुशारीनं वागती बायको.
त्या गोळीनं मला ताकद आली होती ना मस्त.
अरे ताकद आली पण मला एवढं उचलला म्हातारा माणूस अन परत वर उचलला म्हणजे काय?
तुम्ही काय स्वतःला म्हातारे म्हातारे करीत आहे काय माहिती.
मग
जाऊ द्या, तुम्ही आता आराम करा, थकेले असाल तुम्ही बी, थकले ना?
म्हणलंय थकलो अड्या.
घ्या झोपून मग.
त्या गोळी मला इतका पावा.
संध्याकाळी परत गोळी घेऊन या फक्त.
बर बर आणतो.
हा, मी आवरीते त्यावर आंघोळ पांघोळ करते परत आता.
हा, आवर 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 आता, तो चालून दे तमाशा. बरं झालं बाबा, भारी काम केलं. यायला आपली हाऊस झाली पण तरुण बायको केली, म्हातारपणी काय का होईना पण झालं आपल्याला बरं झालं. यायला त्या शिरपतरावनं गोळ्या दिल्या त्या, पण लय भारी काम केलं भाऊ. हां, मला मस्त झोपून ठेवलं. हां, बायको मोठी हुशार. म्हण वर खाट वाजत होतं, खाली टाकलं. यायला मला काहीच समजलं नाही. हां, यायला बायको लय डोकेबाज बुवा.